महाराष्ट्रात वीज पडून मृत्यू झाल्याच्या बातम्या आपण वारंवार बघतो. दरवर्षी अनेक शेतकरी आणि जनावरे यांना वीज पडल्यामुळे आपला जीव गमवावा लागतो. तसेच झाडे, इमारती यांचंही यात नुकसान होतं. म्हणूनच वीज अंगावर पडू नये यासाठी आपण काय करावे आणि काय करू नये, तसेच एखाद्या व्यक्तीच्या अंगावर वीज पडल्यानंतर आपण काय प्रथमोपचार करू शकतो याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो अर्थात NCRBची आकडेवारी पाहिल्यास भारतात 2017मध्ये 2885, 2018मध्ये 2357 आणि 2019मध्ये 2876 इतक्या जणांचा वीज पडल्यामुळे मृत्यू झाला आहे. विजेमुळे होणाऱ्या मृत्यूंची संख्या लक्षात घेता भारत सरकारच्या राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने एक पत्रक जारी केलं आहे. त्यात विजेपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी काय काळजी घ्यायला हवी याची माहिती दिली आहे. सुरुवातीला तुम्ही घराबाहेर असाल तर काय करायचं आणि काय करायचं नाही हे पाहूया. 1. विजा चमकत असताना जर बाहेर असाल तर लगेच सुरक्षित ठिकाणाचा आसरा घ्या. बंदिस्त इमारत, गुहा, खड्डा हा सुरक्षित आसरा होऊ शकतो. 2. सुरक्षित आश्रय उपलब्ध झाला नाही तर उंचीच्या जागांखाली आश्रय घेणं टाळा. म्हणजेच टेकडी, पर्वत यांच्या खाली आश्रय घेऊ नका. 3. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विजा चमकत असताना मोठ्या झाडाखाली आश्रय घेणं टाळावं, कारण उंच झाडे स्वतःला विजेकडे आकर्षित करतात. 4. जर तुम्ही शेतात काम करत असाल आणि सुरक्षित ठिकाणी आसरा घ्यायला तुमच्याकडे वेळ नसेल तर दोन्ही पाय गुडघ्याजवळ घेऊन खाली बसा आणि कानावर हात ठेवा. तुमचा जमिनीशी कमीत कमी संपर्क येईल याची खात्री करून घ्या. 5. कार्यालय, दुकानं यांची दारं खिडक्या बंद करा. गाडीत असाल तर काचा बंद करा. 6. विजा चमकत असताना तुम्हाला विद्युत प्रभार जाणवल्यास, अंगावरील केस उभे राहिल्यास, त्वचेला मुंग्या किंवा झिणझिण्या आल्यास तुमच्यावर वीज कोसळण्याची शक्यता असते. अशावेळी त्वरित जमिनीवर ओणवे व्हा किंवा गुडघ्यात मान घालून बसा. 7. धातूंच्या वस्तू जसे छत्री, चाकू, भांडे यापासून दूर राहा. धरणं, तलाव अशा पाण्याच्या ठिकाणांपासून लांब राहा. 8. टेलिफोन किंवा विजेच्या खांबांखाली थांबू नका. ते विजेला आकर्षित करतात. विजा चमकत असताना मोबाईल फोनचा वापर कधीच करू नका. 9. लोखंडी रॉड असलेली छत्री वापरू नका. जर तुम्ही 4 ते 5 जण एका ठिकाणी असाल तर एकमेकांपासून सुरक्षित अंतर ठेवा. 10. सायकल, मोटरसायकल, उघडा ट्रॅक्टर किंवा घोडा यांच्यावरील प्रवास थांबवा. आता तुम्ही घरात असाल तर काय करायचं आणि काय करू नये ते पाहूया. 1. हवामान खराब असल्यास शेतातल्या कामांसाठी म्हणजेच जनावरांना चरणे, मासेमारीसाठी बाहेर पडू नका. घरातच थांबा आणि प्रवास टाळा.
2. घराच्या खिडक्या, दारं यापासून लांब राहा. धातूच्या वस्तूंचा वापर करू नका. 3. विजा चमकत असताना हेअर ड्रायर, विद्युत टूथब्रश, विद्युत लेझरसारखी विद्युत उपकरणे चालू करू नका. कारण जर वीज तुमच्या घरावर किंवा घराजवळ कोसळली तर तुम्हाला विजेचा धक्का बसू शकतो. 4. टेलिफोनचा वापर टाळा. वीज टेलिफोनच्या घरांवरील तारांमधून वाहू शकते. मुलं आणि पाळीव प्राणी घरात असतील याची खात्री करून घ्या. 5. वाहत्या पाण्याशी संबंध येईल अशी कोणतीही गोष्ट करू नका. उदाहरणार्थ आंघोळ, भांडी धुणं वगैरे. कारण विजेचा प्रभार हा इमारतीच्या प्लंबिंग आणि धातूच्या पाईप्समधून वाहू शकतो. इलेक्ट्रॉनिक साधनांचा वापर टाळा. आता जर एखाद्या व्यक्तीवर वीज पडल्यास तुम्ही त्याच्यावर प्रथमोपचार करू शकता. यामुळे तुम्ही त्या व्यक्तीचा जीव वाचवू शकता आणि वीज पडून जखमी झालेल्या व्यक्तीला तुम्ही स्पर्श करू शकता. असा स्पर्श करणं सुरक्षित असते. बाधित व्यक्तीचा श्वास सुरू आहे ना, हृदयाचे ठोके पडत आहेत ना ते अगोदर तपासून पहा. जर व्यक्तीचा श्वासोच्छवास थांबला असेल तर त्या व्यक्तीच्या तोंडावर तोंड ठेवून कृत्रिम श्वासोच्छवास द्या. हृदयाचे ठोके थांबले असल्यास कार्डियाक कॉम्प्रेशनचा वापर करा. 1078 या हेल्पलाईन क्रमांकावर फोन करून तुमच्यापर्यंत कसं पोहोचता येईल याची अचूक माहिती द्या. शक्य असल्यास बाधिताला दवाखान्यात घेऊन जा. जर आपल्याला ही माहिती उपयुक्त ठरली असेल आणि या प्रकारच्या सर्व नवनवीन माहिती जाणून घ्यायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.